भारत माता की जय! वंदे मातरम! जागतिक आदिवासी दिनाचा ऑगस्ट क्रांती दिन चिरायू हो! ऑगस्ट क्रांती दिन चिरायू हो! धन्यवाद सर, दोन शब्द बोला आणि आपण कार्यक्रम.
इथे क्रांतिकारी आदिवासी दिन साजरा करण्यासाठी जमलेले आहोत. ग्रंथालय सानेश्वर यांनी आम्हाला पण आम्हाला आमंत्रित केलं म्हणून आम्ही आलो. पण आम्ही सरांना खूप खूप शुभेच्छा देतो, कारण आणि सारे सरांना खूप खूप शुभेच्छा देतो, कारण त्यांनी मला इथे बोलवलं म्हणून त्यांचे खूप खूप आभार मानतो. आज 9 ऑगस्ट क्रांतिकारी दिन आहे. महात्मा गांधींनी इंग्रज
तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त उपस्थित सर्वांना शुभेच्छा. आजच्या दिवशी महात्मा गांधींनी गवालिया टँक इथं सभा घेऊन लोकांना सांगितलं की, इंग्रजांना सांगितलं की तुम्ही चले जाओ आणि करो या मरो, काय पण हो, पण स्वतंत्र आपल्याला भेटलं पाहिजे, ही त्यांनी तिथं घोषणा केली. आणि त्यावेळेला खरोखर घराघरातून लोक बाहेर पडले आणि इंग्रजांना प्रत्येक ठिकाणी त्यांनी विरोध करायला सुरुवात केली. नाही तर इंग्रज असे जाणारे नव्हते. आणि त्यावेळेला इंग्रजांचा एवढा मोठा धाक होता की लोक घरातून बाहेर पडायला घाबरत होते. तर असा कोणतरी नेता होता की जो त्यांना बघून लोक बाहेर पडले, तो म्हणजे होता महात्मा गांधी. आणि खरोखर त्यानंतर मग येणाऱ्या 5 वर्षामध्ये जो इंग्रजांना प्रचंड विरोध झाला आणि इंग्रज शेवटी कंटाळून ते इथून निघून गेले. म्हणून आजच्या दिवशी ठिणगी पडली. म्हणून आज हा आम्ही जो सगळे मंडळ मिळून
जागतिक आदिवासी दिन तसेच ऑगस्ट क्रांती दिन या दोन्ही जे आपल्या भारत देशासाठी बलिदान झाले त्याला पहिलं त्रिवार अभिवादन. तसेच हा जो ऑगस्ट महिना येतो ना, त्या ऑगस्ट महिन्यामध्ये 1 तारखेला पहिली पुण्यतिथी असते ती लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हेतू हां लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची देखील असते. तिथून सुरुवात झाली ते बरोबर 15 ऑगस्टपर्यंत, कारण 15 ऑगस्ट रोजी आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला भारत देश स्वातंत्र्य झाला. त्यानंतर ही सुरुवात झालेली आहे ऑगस्ट महिन्यापासून. तर मी जास्त वेळ न घेता की जागतिक आदिवासी दिनानिमित्त तसेच ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.